नमस्कार, मी शर्मिली. डाळीच्या पदार्थाच्या किती रेसिपीज तुम्हाला माहिती आहेत? अहो व्हेज नाही, नॉनव्हेज फार कमीच आहेत ना. ठीक आहे, आज आम्ही तुम्हाला अशी डाळीच्या पदार्थाची एक रेसिपी दाखवणार आहोत, ती देखील नॉनव्हेज. वाह, मग त्यासाठी लागणारं साहित्य आपण फडणीस काकांकडून जाणून घेऊया. चला मग.
डाळी, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ. त्याच्यानंतर ती नॉनव्हेज रेसिपी आहे म्हणून त्यात अंडी, मग कांद्याची पेस्ट, टॅमॅटोची पेस्ट, अख्खी हिरवी मिरची, बारीक कापलेला लसूण, हळद, कोथिंबीर आणि मीठ. आणि शेवटी सगळ्या स्वयंपाकाला लागणारा अपरिहार्य घटक तेल. सुरुवात करूया रेसिपीला.
नक्की. काका, तुम्ही ते डाळीचे प्रमाण किती घेतलंय?
समप्रमाणात, किती असं नाही, तुम्हाला जेवढी डाळ बनवायची असेल त्याप्रमाणे घ्यायची.
अच्छा,
जितकी तुम्ही एक वाटी मुगाची डाळ घेतली तर एक वाटी तूर डाळ, एक वाटी मसूर डाळ, तिन्ही सारख्या प्रमाणामध्ये घ्यायच्या.
कढी मसूर डाळ
आणि त्या डाळी सगळ्यात प्रथम कुकरमध्ये मीठ आणि हळद,
बॉईल करून घ्यायचं. अच्छा, मीठ आणि हळद ॲड करायचं.
घालून शिजवून घ्यायच्या. त्या शिजवल्या, आता आपण त्या शिजवलेल्या आहेत तर त्या शिजवल्या की त्या डाळी अशा आपण वरणासाठी डाळ बनवतो तशा होतात.
तर शिजवून तुम्ही त्याची पेस्ट वगैरे करून घेतली आहे का?
हां, करून घेतलेली आहे, ती आणलेली आहे आपला इथला वेळ वाचवण्यासाठी.
अच्छा, वासावर.
हो, तर ती पेस्ट तयार आहे आणि आपण वरण करतो घरी तसंच आहे ते, त्यात काही नाही.
Thank you. हो, तसंच आहे ते.
फक्त फरक इतकाच की एकाच्या ऐवजी आपण तीन डाळी एकत्र घेतलेल्या आहेत.
त्यात 3 डाळी घेतले.
आणि वरणही करताना आपण त्यात हळद, मीठ हे शिजवताना घालतोच.
हो, आणि हळदीमुळे त्याचा रंग चांगला असा पिवळा आलाय असा.
हो, अगदी. तर आता आपण गॅस लावूया, पण त्याच्या आधी आपण एक काम करूया.
हो, आणि
जरा थांब, गॅस लावायच्या आधी ही जी उकडलेली अंडी आहेत ना ती आपण सोलून घेऊया. जरा एक प्लेट घेते का मागून?
ही उकडलेली आहेत का?
हो, ही उकडलेली आहेत.
उकडलेली अंडी.
हो
डाळीचं प्रमाण वाढलं की अंड देखील एखाद वाढवावं लागेल.
हो, नक्कीच वाढवायला लागणार.
आणि ती कांद्याची पेस्ट आहे.
हो, कांद्याची पेस्ट,
कच्चा कांदा की भाजून घेतले?
कच्चा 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 कच्चा.
कच्चा.
उकडलेली अंडी सोलून झालेली आहेत. आपण आता पुढे आपल्या डिशला सुरुवात करूया.
नक्की नक्की.
थोडंसं तेल,
तेल, हो, अगदी एक चमचा असेल.
हां, एक चमचा दीड चमचा.
काका, ही डिश तुम्हाला कुठे सुचली आहे की तुम्ही कुठे टेस्ट करून आलात मग घरी ट्राय केलं?
नाही नाही, काय असतं की बऱ्याच वेळेला डाळी खा डाळी खा म्हणून आपण मुलांच्या वगैरे मागे लागतो आणि मग त्यांना डाळी आवडत नाही, पण त्यांना अंड, पाव वगैरे अशा गोष्टी हव्या असतात.
हो हो हो
मग आपलं अंड डाळीमध्ये टाकून ती शिजवलं तर काय हरकत आहे?
हो, आणि ती पौष्टिक देखील.
हां,
वा, छान. म्हणजे ही तुमची स्वतःची तयार केलेली रेसिपी आहे.
असं काही नाही. पण दुसरी गोष्ट आहे की ही एक रेसिपी आहे, ही हॉस्टेलवर राहणारी आणि स्वतः स्वयंपाक करणारी मुलं आहेत ना, त्यांचं कंपल्शन पण आहे, कारण त्यांना वेगळी डाळ आणि वेगळं अंड असं करायला वेळच नसतो.
अच्छा, ते सगळं मिक्स करून.
त्यामुळे सगळं मिक्स करून एकत्र शिजवतात आणि ते एकदाच होऊन जाऊ दे, कारण त्यांना वेळच नसतो तेवढा.
हो, काय ते एकदाच होऊन जाऊ दे.
आता आपण त्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट घालूया. तेल तापलेलं आहे,
कांद्याची पेस्ट ह्यात वेगळं आहे, चिरलेला कांदा वगैरे नाही, डायरेक्ट कांद्याची पेस्ट.
कांद्याची पेस्ट, काय नाही काय नाही, कांद्याची पेस्ट अगदी सोपा प्रकार आहे.
हो,
आपण गॅस बारीक करूया. कांद्याची पेस्ट घातल्याबरोबर त्यात टोमॅटोची पण पेस्ट घालायची आहे.
एक अख्खा टोमॅटो आपण
एक अख्खा टोमॅटो घातलेला आहे आपण.
देऊ का हलवून ते?
टोमॅटोची पेस्ट हो हॅलो ना, काही हरकत नाही. आता आपण ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट थोडीशी परतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये डाळ घालणार आहोत,
थोडी परतलेली आहे म्हणजे ती थोडी ड्राय वगैरे करायची आहे का?
थोडीशी सुकी. ती आता डाळीबरोबर ती ड्राय झाली पाहिजे, म्हणजे मग त्या टोमॅटो कांदा त्यांचे पण ज्यूस डाळीमध्ये जातील, ते सगळं नीट होईल आणि मग त्याला एकत्र होऊन त्याला चांगली चव येईल जरा.
हो हो, हां, चव येईल, कारण की कांद्याला आणि टोमॅटोला पाणी सुटतं
हो, आणि त्यातून ते पेस्ट केलेलं असल्यामुळे ते पाणी जास्त लवकर सुटतं.
मग ते. हो हो,
पुढे एवढं.
छान रंग आलाय.
आता हे तू हलवत असताना इथे जी अंडी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत ते अंडी मी जरा आपल्या या फोर्कने त्याला बोकं पाडून जरा ही करून घेतो, म्हणजे त्याच्यामध्ये नीट मिक्स होतील ते.
हो,
आता कापलेला लसूण
असं कापलेला लसूण वरून टाकतोय.
वरून टाकलेला आहे.
मग
त्याच्यानंतर अख्खी हिरवी मिरची
ते तिखट नाही होणार?
होणार, पण ती अख्खी ठेवलेली आहे आपण, म्हणजे मिरची आपल्याला बघून काढून टाकता येते ना बाजूला.
कारण तुम्ही म्हणालात मगाशी की लहान मुलं उगाच फक्त डाळ खायला नाका मुरडतात, मग ते आता मिरची वगैरे टाकली तर
बरोबर ओरडतात, खाणार ते, त्यांना आवडतं ते. काय मिरचीने एवढं असं खूप तिखट होणार नाही आहे की त्यांना खाववणार नाही.
ठीक आहे.
मीठ झालं इकडे. आता ह्याच्यामध्ये अंडी ठेवून
ते टोमॅटो प्युरी आणि डाळीत हळद टाकल्यामुळे तर वेगळा रंग आलाय.
वेगळा रंग आलेला आहे. त्या डाळीत आपण हळद घालून शिजवलेले आहेत ना, त्यामुळे आता याला वेगळी हळद घालण्याची गरज नाही.
गरज नाही. हो,
आणि मीठ आपण डाळीत घातलेलं असतं, पण तरीसुद्धा कांदा आणि टोमॅटो त्यात पडल्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला आणि घालायला लागतं, म्हणून आपण मीठ घातलं.
त्यात थोडं आणखी
आता ही दोन अंडी आपण त्याच्यामध्ये ठेवू आणि न हलवता झाकण ठेवून ते मंद आचेवर शिजवून
ती वाफवून घ्यायची. अच्छा, किती वेळ लागतो तरी, किती वेळ शिजवावं लागतं ते?
एक 10 मिनटं.
आता आपण गॅस बंद करू. मागून एक बाउल घ्या,
त्यात आपण काढून घेणार आहोत ती.
त्यात काढून घेऊ.
हा,
ही प्लेट बाजूला ठेवा, ते बाउल इकडे ठेवा.
चमचा देऊ ना तुम्हाला?
लाकडाचा चमचा द्या.
वा, छान वाटते ते.
हा, चला, हे आता डाळ आणि अंड्यापासून बनवलेला पदार्थ तयार.
तयार. वा, काय फील येतो त्याचा, सुगंध असा सॉलिड आहे की तुम्हाला न टेस्ट करता देखील मी सांगू शकते की ही डाळ जबरदस्त झाली आहे. तर सुगंधच एवढा घमघमाट येते. फडणीस काका जबरदस्त हुशार झाले मी आता.